नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक 37, 6 फेब्रुवारी. निस्वार्थता हाच खरा स्वार्थ. मी पंढरपूरसारख्या तीर्थक्षेत्री राहत असल्यामुळं दर महिन्याला 2 येणाऱ्या एकादशांना संतांचे स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. इथून तिथून सर्व संतांचा एक मोठा सद्गुण असतो, तो म्हणजे निस्वार्थता. ती त्यांच्यात खचाखच भरलेली असते. अर्थात ते सर्वत्र परमात्म्याला पाहत असतात आणि सर्व विश्वाशी तादात्म्य पावलेले असतात. म्हणूनच खरे संतही तसे दुर्मिळच. सामान्य माणसाला सगळ्यात प्रिय काय आहे तर स्वार्थ. पण माणसाच्या सगळ्यात हिताचे काय आहे तर निस्वार्थता. माझं माझं करणं हे सोडणं. स्वार्थ संपूर्ण सुटल्याशिवाय निस्वार्थता शक्यच नाही. प्रत्येक जीव ईश्वराने निर्माण केला आहे. ईश्वर जोपासतोय, ईश्वर आनंद देतोय, मग स्वार्थ का करायचा? वाट्याला आलेले काम किंवा नेमून दिलेले काम केले म्हणजे झाले. व्यावहारिक परस्पर संबंध हे एक निमित्त आहे. माणसांना माणसांसाठी माणुसकीने काही करायची दिलेली एक संधी आहे. अर्थात इथे दुसऱ्याच्या सुखासाठी स्वार्थ त्याग करणे अपेक्षित आहे. स्व अधिक अर्थ म्हणजे स्वार्थ. स्वतःला काहीतरी हवे असणे म्हणजे स्वार्थ. शास्त्राने सांगितले की आवश्यकते एवढे बाळगणे हा स्वार्थ बिलकुल नाही आहे. गरजेनुसार गरजेपुरते प्राप्त करणे हा स्वधर्मच आहे. गृहस्थाला 3 दिवसापासून 1 वर्षपर्यंत बाळगायला मुभा आहे, फक्त गृहस्थाला. पण स्वार्थ बोकाळतो आणि ह्याचा अतिरेक होत राहतो. आपण 3 पिढ्या आणि 7 पिढ्यावर गोळा करायला लागतो. समर्थ रामदास पण मनाच्या श्लोकात म्हणतात, अतिस्वार्थ बुद्धी नेरे पाप साचे. म्हणजे स्वार्थाचा जर अतिरेक झाला तर पापाचा संचय होतो. कारण आपल्याला स्वार्थ साधायचं कधी, म्हणजे जर आपण अतिस्वार्थ केलं कधी करायला जातो की आपल्याला संचय करायचा असला की, आणि मग पापाचा डोंगर उभा राहतो. व्यापक स्वार्थ म्हणजे निस्वार्थता. इथे स्वची व्याप्ती वाढवणं अपेक्षित आहे. मी म्हणजे तू, मी म्हणजे तो, मी म्हणजे हा समूह, मी म्हणजे हे गाव, असं जर आपण वाढवलं तर त्या स्वार्थ परमार्थात विलीन होतो. त्याचा आपपर भाव संपतो. त्याला आपला परका असं काहीही राहत नाही. त्यासाठी माणसाची परिणती संतत्वात होते.
आणि मग माणसाची परिणती संतत्वात होते. एवढे सक्षम मन सहजासहजी होत नसते, पण त्यासाठी सतत दुसऱ्याच्या अस्तित्वाला स्वमध्ये सामावून घ्यायची तयारी लागते. ही एक तपस्याच असते. परमेश्वराने अशा निस्वार्थतेसाठी 5 साधने सांगितली: यज्ञ, दान, तप, कर्म आणि स्वाध्याय. ही ती 5 साधने आहेत. एक यज्ञ करा, तुम्ही निसर्गाशी जोडले जाता. फक्त यज्ञ केला की इदम न मम एवढ्यावरच फक्त चिंतन करून स्वाध्याय वाढवला तरी आपण स्वार्थ सुटतो. मुळात ह्या संकल्पनेत कर्माची अपेक्षा आहे. दुष्टाच्या वधासाठी रामांनी रावणाला मारलं. बिभीषण त्यांना राज्य घेणं शक्य होतं, पण ते राज्य मात्र त्यांनी विभीषणाला ताब्यात देऊन टाकलं. हे तुझं राज्य आहे, तू सांभाळ. कुठंही किंचितही स्वार्थ केला नाही, ते राज्यपद स्वीकारलं नाही. आणि मग आपोआप तो राजा रामाच्या पायाशी बसला. हेच अभिप्रेत आहे, कुठंही स्वार्थशून्यता हवी. पण प्रभूंनी निस्वार्थपणे बिभीषणाला राज्याभिषेक केला. भरपूर जप आपण काय करायचं आहे ते सांगते. भरपूर जप फक्त एका देहाची शुद्ध करू शकतो, पण यज्ञ काय करतो तर समस्त वातावरणाची शुद्धी करत असतो. आता बिभीषणासारखं मन किंवा रामासारखं मन आजच्या काळात कुणाचं शक्य आहे का? मग त्यासाठी वातावरण निर्माण करणंच गरजेचं आहे आणि त्यासाठी पुन्हा यज्ञ फिरून लागतो. जसं परिसराची शुद्धी यज्ञच करतो, म्हणजे झाली निसर्गाची शुद्धी. निसर्गाची शुद्धी करून सुद्धा आपण जवळीक साधणे होय. यज्ञाने हे एक देहात म्हणजे एका देहाला फायदा होत नसतो, तर निसर्गालाही फायदा होतो. येणाऱ्या त्या वातावरणात येणाऱ्या सर्वांना त्याचा फायदा होतो, शुद्ध हवा मिळते. ही फार मोठी निस्वार्थता झाली. आणि ह्यासाठी आपल्याला केलं काय पाहिजे तर फक्त यज्ञ, नित्य यज्ञ करा, अग्निहोत्र करा, निस्वार्थी व्हा, उदो मनोमन आनंद लुटा आणि वर निस्वार्थता हाच खरा आनंद, हाच खरा स्वार्थ, हे शब्दशः अनुभवा. ते यज्ञाने साध्य होऊ शकते. धन्य यज्ञ आणि धन्य निस्वार्थता.